नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 254 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4466 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4440 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4504 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4494 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4462 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4372 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4490 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4245 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.